नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण मस्त अशी चटकदार अशी स्नॅक्ससाठी मुगाच्या डाळीचे शंकरपाळ्या बघणार आहोत. करायला अगदी सोपी पद्धत आहे, अगदी घरच्या साहित्यातच ही बनते. जेव्हा तुम्ही पाच सहाच्या दरम्यान चहासोबतसुद्धाही खाऊ शकता किंवा जेव्हा तुम्ही बाहेर कुठे ट्रिपला जाल ना तर त्यावेळेसुद्धा तुम्ही अशा प्रकारच्या शंकरपाळ्या करून नेऊ शकता. टिकायला या म्हणलं तर पंधरा दिवस आरामशीर टिकतील, मस्त अशा खुसखुशीत अशा होतात. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत जे की आपल्या शंकरपाळ्या ते छान अशा होतील. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मुगाच्या डाळीचे शंकरपाळ्या बनवण्यासाठी इथं मी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर ही डाळ मी दोन तास आधी भिजत ठेवलेली होती. तर कमीत कमी आपल्याला दोन तासासाठी ही मुगाची डाळ आहे ती भिजत ठेवायची आहे, जेणेकरून छान अशी भिजली जाईल आणि मस्त अशी वाटली जाईल. तर बरोबर दोन तास ठेवा. आता इथं दुसरं काय साहित्य लागत आहे ते बघूया. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथं मी दोन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथं मी काळी मिरी पूड घेतलेली आहे एक छोटा चमचा, चिमटभर हळद घेतलेली आहे, दोन चमचे मी बारीक रवा घेतलेला आहे, एक चमचा मी ओवा, एक चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा कसुरी मेथी आणि तांदळाची पिठी घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तांदळाची पिठी आणि तूप कशासाठी घेतले ते तुम्हाला नंतर सांगेनच. आता सगळ्यात पहिले आपल्याला ह्या डाळीमधले जे पाणी आहे ना ते काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथं मी चाळणीमध्ये ही डाळ आहे ते काढून घेतलेली आहे. डाळीतलं पूर्णपणे आता पाणी निघालेलं आहे. तर अशा प्रकारे मी पाच मिनिटासाठी अशी चाळणीमध्ये ठेवलेली होती. आता ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर जे आपलं छोटं मिक्सरचं भांडं असतं ना ते घ्यायचं आहे, जेणेकरून छान अशी बारीक अशी त्याची पेस्ट होईल. आता इथं मी निम्मी निम्मी करून ही डाळ आहे ती घालून घेते आणि आपल्याला थोडंसं पाणी घालून वाटायचे आहे. तर तुम्ही म्हणसाल आधीच डाळीतलं पाणी का काढलं? पाणी काढायचं कारण म्हणजे आपण गव्हाचं पीठ वापरणार आहे, मग गव्हाच्या पिठाचा अंदाज समजत नाही. एकदम तुम्ही जास्तीचं पाणी घालून वाटलं तर एकदम पातळ होईल, त्याच्यामुळे संपूर्ण पाणी घालून एक अर्धा चमचा इथं आपल्याला पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता अशा प्रकारे त्याची पेस्ट झालेली आहे. जास्त पण पातळ नाही झालेलं किंवा जास्त पण जाड नाही राहिलेलं. तर छान अशी आपली वाटा डाळ आहे ती वाटली गेलेली आहे. तर इथं संपूर्णच मी डाळ आहे ती वाटून घेतलेली आहे, बारीक अशी त्याची पेस्ट झालेली आहे. आता ह्या पेस्टमध्ये आपल्याला जे आपण जिन्नस घेतले होते ना सुके मसाले ते घालून घ्यायचे आहेत. तर इथं मी काळी मिरी पूड घालत आहे, ओवा घालत आहे. तुम्ही इथं आवडत असेल तर तिखटसुद्धा घालू शकता. चिली फ्लेक्स नाही घातली तरी चालेल, ऑप्शनल आहे, पण मध्ये मध्ये छान दिसतं असं म्हणून मी चिली फ्लेक्सचा वापर केलेला आहे. कसुरी मेथी आवश्यक घाला, टेस्ट भारी येईल. हळद घालायची आपल्याला कलरसाठी. आवडत असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर घाला, पण काय होईल ठसका असा लागेल, त्याच्यामुळे मी तर लाल मिरची पावडर न वापरता चिली फ्लेक्स वापरलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ह्याच्यातच आपल्याला जो रवा घेतलेला आहे तो घालायचा आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला रवा बारीकच घ्यायचा आहे, जाड रवा घेऊ नका. आता इथं आपल्याला हे सर्व जिन्नस आहेत ना छान या पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता कन्सिस्टन्सी त्याची बघू शकता डाळीच्या पेस्टची तर एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. आता छान हे आपल्याला जिन्नस आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत. तर घेतानाच आपल्याला असं जरा पसरट भांडं घ्यायचं आहे. तुम्ही इथं मोठं ताटसुद्धा घेऊ शकता. तर अशा प्रकारचं मी खोलगट आणि पसरट असं भांडं घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये छान असं पीठ मळलं जातं. आता इथं हे मिश्रण छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर गव्हाचं पीठ पण आपल्याला एकदम घालायचं नाही, थोडं घालायचं आहे, थोडं शिल्लक ठेवायचं आहे, म्हणजे अंदाज समजेल. आता इथं मी बरोबर दीड कप एवढं हे पीठ घातलेलं आहे. तर त्यातलं अर्धा कप पीठ राहिलेलं शिल्लक आहे. आता ह्या पिठामध्येच आपल्याला छान ही पेस्ट आहे मिक्स करून घ्यायची आहे. तर लक्षात घ्या, एकदम सगळं घालू नका, नाहीतर नंतर तुम्हाला पाण्याचा वापर करावा लागेल. पाणीचा वापर केला तर एकदम असं पातळ होईल, त्याच्यामुळे थोडं थोडं करून पीठ घाला, तुम्हाला अंदाज समजेलच. जसं आपण रेग्युलर चपातीला भिजवतो ना तशा प्रकारे पीठ आहे ते आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर हाताच्या साहाय्याने छान असं एक जीव करायचं आहे. तर मस्त असं चिकट असं होतं, लगेचच आपलं जे पीठ आहे ना ते तयार होतं. आणि इथं आपण रवा घातला होता त्याच्यामुळं पाच मिनटासाठी भिजत ठेवलं तरी चालेल. तर चला छान असा मऊसूद ह्याचा मी गोळा बनवून घेते. इथं छान असं हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. तर बघू शकता एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे, जसं आपण चपातीला भिजवतो तसं झालेलं आहे. आणि मी पाच मिनटासाठी भिजत पण ठेवलं होतं, तर त्याच्यातलं अर्ध कप एवढं पीठ शिल्लक राहिलेलं आहे. दीड कपच आपल्याला इथं पीठ लागलेलं आहे. तर इथं तुम्हाला पिठाचा अंदाज तर मी सांगितला, पण तुम्ही इथं डाळ कशी घेताय, किती घेताय त्याच्यानुसार तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त तुम्हाला पीठ लागू शकतं. आता इथं मी पिठा एवढा गोळा घेतलेला आहे आणि इथं आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. जशी आपण चपाती रेग्युलरची लाटतो तशी लाटायची आहे, पण इथं आपल्याला घडी करायची नाही, तशी सरळच ही आपल्याला ही चपाती आहे ती लाटून घ्यायची आहे. जेवढं शक्य होईल तेवढं पातळ लाटायचे आहे. गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे, कारण इथं डाळीचा वापर केलेला असल्यामुळे एकदम असं चिकट झालेलं आहे, त्याच्यामुळे लागेल तसं गव्हाचं पीठ घालून मस्त अशी जेवढी पातळ होईल तेवढी इथं आपल्याला ही चपाती आहे ती लाटून घ्यायची आहे. तर चला संपूर्ण चपाती इथं मी लाटून घेते. इथं आपली छान अशी चपाती लाटून झालेली आहे. आता इथं आपल्याला ते जे तूप घेतलं होतं ते लावून घ्यायचं आहे. तिथं मी ब्रशच्या साहाय्याने लावते, तुम्ही हाताने सुद्धा लावू शकता. आता इथं जो आपण साठा बनवताना डायरेक्टली तुम्ही साठा बनवून लावला तरी चालेल, पण ही स्टेप मला सोपी वाटली म्हणून मी ही टिप वापरलेली आहे. म्हणजेच आधी तूप लावायचं आणि त्याच्यावर नंतर जे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते भुरभुरायचं. तर लक्षात ठेवायचं आपल्याला जास्त तुपाचा वापर करायचा नाही. जर का तुम्ही जास्त तूप वापरलं तर एकदमच तेल जास्त शोषून घेतं. तर पीठ पण जास्त भुरभुरू नका, थोडं थोडं पीठ भुरभुरायचं आहे आणि छान असं हाताने आपल्याला पसरवून घ्यायचं आहे.
तर इथं तुम्ही साठा बनवून जशी पेस्ट बनवता तशीसुद्धा बनवून लावली तरी चालेल. आता संपूर्ण इथं आपलं पीठ लावून झालेलं आहे. आता अशा प्रकारे मध्यभागी त्याची घडी करायची आहे. एखादा ह्या बाजूने परत दुसऱ्या ह्या बाजूने अशा प्रकारे इथं आपल्याला घडी मारून घ्यायची आहे. तर आता हे दुसरं टोक पण इथं असं मी चिटकवत आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. तर ह्याचा आपल्याला चौकोन असा शेप करायचा आहे. आता ही पण बाजू आपल्याला ह्याच्यावर घ्यायची आहे. तर व्यवस्थित बघा कशा प्रकारे इथे मी घडी करत आहे. आता इथं झाली आपला हे चौकोन तयार झाला. आता हा चौकोनच आपल्याला परत लाटून घ्यायचा आहे. तर परत चौकोन चपाती लाटून घ्यायची आहे. परत आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये ही जी लाटी आहे ती बुडवून घ्यायची आहे. आता परत आपल्याला चौकोनी चपाती लाटायची आहे, कारण इथं आपण चौकोनी शंकरपाळी करणार आहोत, त्याच्यामुळे आहे त्या शेपमध्ये आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता जशी आपण पहिल्यांदा लाटली होती तशाच प्रकारे तशीच लाटून घ्यायची आहे, पण चौकोनच लाटायची आहे. जशी पातळ होईल तशी आपल्याला हे लाटून घ्यायची आहे. पुन्हा एकदा आपली चपाती आहे ती छान अशी लाटून झालेली आहे. तर परत एकदा आपल्याला असाच प्रकारे तूप लावायचं आहे. तर तुपला जास्त लावू नका, फक्त हलकंसं पुसून घ्यायचं आहे. आता संपूर्ण इथं मी चपातीला तूप लावून घेतलेलं आहे. परत आपल्याला तांदळाचं पीठ आहे ते असं भुरभुरायचं आहे, थोडं थोडं असं भुरभुरून घ्यायचं आहे. तर ह्या स्टेप लक्षात ठेवा, तर तुमच्या शंकरपाळ्या छान असे त्याला लेयर्स येईल, मस्त अशा खुसखुशीत होत्याल. आता इथं परत आपल्याला अशा प्रकारे दुमडून घ्यायचं आहे. आता ही दुसरी बाजू पण आपल्याला अशा प्रकारे दुमडून घ्यायची आहे. तर आता ह्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे, फक्त दोनच घड्या मारायच्या आहेत. आता नंतर इकडून तिकडून असं ठेवायचं नाही. तर अशा प्रकारेच आपल्याला इथं अशीच उभीच ठेवायची आहे, चौकोनच ठेवायचं आहे. तर असं आता हे झालं चौकोन तयार. आता पुन्हा एकदा आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने असं लाटून घ्यायचं आहे. इथं जी डाळ आहे ती चिकट असल्यामुळे खाली लागू शकते. तर बघू शकता मी अशा प्रकारे अलगद हाताने परत एकदा त्याच्यावरच असं लाटून घेते. तर जास्त पण पातळ करू नका, त्याला लेयर्स आल्या पाहिजेत. आता हे लाटून झालं. आता आपण इथं कट करून घेऊया. जो कडेचा भाग आहे तो आधी सगळ्यात पहिले काढून घेऊया. आणि अशा प्रकारे आपल्याला अर्धा अर्धा इंचावर इथं हे शंकरपाळ्या त्या कट करायच्या आहेत. तर बघू शकता मस्त अशा झालेल्या आहे, जास्त पण जाड नाही किंवा जास्त पण पातळ नाही, मस्त झालेले आहेत. आता संपूर्ण इथं मी कट करून घेते. आता इथं मी एका चपातीच्या अशा शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता अशा मी एकसारख्या कट केलेल्या आहेत. आता हे आपण तळायला घेऊया. तर इथं तळण्यासाठी मी थोडंसं ते पीठ घालून बघते. तर आपल्याला कडकडीत तेल गरम पाहिजे, जास्त तेल थंड नको, कारण इथं आपण डाळीचा वापर केलेला आहे त्याच्यामुळे नरम पडू शकतं. त्याच्यामुळे स्टार्टिंगला आपल्याला ज्यावेळेस आपण शंकरपाळ्या टाकू त्यावेळेस तेल आपल्याला कडकडीतच गरम पाहिजे.
तर छान असं कडकडीत गरम झाल्यावर संपूर्ण शंकरपाळ्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. तर एकदम पण जास्त घालायच्या नाहीत, एका चपातीच्या एक वेळेस घालायच्या आहेत, जेणेकरून छान असं तळल्या जातील. आता इथं ज्यावेळेस आपण शंकरपाळ्या टाकतो त्यावेळेस तर फुल गॅस असतो, नंतर आपल्याला कमी गॅस करून मस्त अशा या खरपूस खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही फुल गॅसवर तळाल ना तर स्टार्टिंगला तर कुरकुरीत होतील, पण ज्यावेळेस थंड होतील ना त्यावेळेस नरम पडतील. त्याच्यामुळे ही एक टिप लक्षात ठेवायची आपल्याला, फुल गॅसवर स्टार्टिंगला ठेवायचं, नंतर कमी गॅसवर आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. संपूर्ण मी शंकरपाळ्या अशा प्रकारेच करून घेते. तर इथं बघू शकता छान अशा आपल्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत, मस्त त्याचा कलर आलेला आहे. तर बघू शकता मस्त खरपूस अशा झालेल्या आहेत. आता इथं आपल्याला संपूर्ण शंकरपाळ्या काढून घ्यायच्या आहेत. तर जेवढं शक्य होईल तेवढं त्यातलं आपल्याला तेल आहे ते काढून घ्यायचं आहे, पूर्ण असं नितळून घ्यायचं आहे. आता इथं प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीच्या सर्व शंकरपाळ्या करून घेते. मी अशा प्रकारे संपूर्ण शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत. तर तेवढ्या पिठामध्ये एवढ्या झालेल्या आहेत. तर शंकरपाळ्या करता करताच मुलांनी सुद्धा भरपूर खाल्ल्या. तर छान अशा झालेल्या आहेत, बघू शकता मस्त अशा लेअर आलेल्या आहेत, मस्त अशा कुरकुरीत खुसखुशीत झालेल्या आहेत. आरामशीर इथं पंधरा दिवस आपल्या राहतात. तुम्ही प्रवासातसुद्धा अशा प्रकारे स्नॅक म्हणून हे करून नेऊ शकता, चहासोबत खाऊ शकता, मुलांना शॉर्ट ब्रेकसुद्धा देऊ शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.